नमस्कार मंडळी, पूर्णान्नामध्ये आपलं स्वागत आहे. आज करते मी वालाच्या शेंगाची भाजी. ही भाजी मी गावावरून आणली होती. गावाला ज्या वालीच्या शेंगा असतात ना, त्या मी सुकवल्या होत्या. आता गावी गेलो होतो तेव्हा त्या सुकवून मी आणल्या आहे आणि ती मी भाजी आज करणार आहे म्हणून मी रात्रीच त्याला भिजत घालून ठेवली होती. रात्रभर भिजल्याच्या नंतर मी म्हटलं आज उद्या सकाळी करेन म्हणून. आता ह्या भाजीला चांगलंच ओलसर पण आलेलं आहे. चला मग कढईत तेल घेते आहे. दोन ते तीन पळी मी तेल वापरते सहसा, कारण भाजी खूप टेस्टी होते. माझा चमचा खूपच लहान आहे, त्यामुळे तशा पद्धतीनेच मी तेल वापरते आहे. भाजी बघायला पण एकदम मऊसूद असं वाटते आहे. म्हणजे नॉर्मली भाजी आपण आणतो विकत तशीच ती भाजी होऊन जाते नरम असं. आपण बघाल ती भाजी कशी दिसते आहे. सुकवल्यामुळे थोडासा कलर चेंज त्याचा होतो, पण भाजी टेस्टिंगला तशीच लागते. त्याच्यामध्ये आपण घेतलाय टोमॅटो, मिरची, बारीक चिरलेला कांदा आणि जिरं. याच याच्यावर फोडणीला घालायचं. राई जिरं घातलं तरी छान वाटते ती भाजी. कांदा टाकून घेतला आहे. कांदा उपासाला चालत नसल्यामुळे कांदा टाकू नये, फक्त राई जिऱ्यावर टाकावी, मिरची टाकावी. पण आता मी उपासाची करत नाहीये, त्याच्यामुळे मी कांदा टाकला आहे, मिरची टाकली आहे, राई जिरं टाकून घेतलं आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता असेल तर तोही तुम्ही टाकू शकता आपण या भाजीमध्ये. त्याच्यानंतर मी टोमॅटो टाकून घेते आहे. याच्यात थोडासा टोमॅटो आपण टाकून घेतला की जरा नरम होईपर्यंत आपण नॉर्मली भाजी शिजवतो तसंच टोमॅटोही शिजवून घ्यायचा याच्यामध्ये. त्याच्यामुळे भाजीला टेस्ट खूप छान लागते. बघा आपण टोमॅटो थोडा थोडासा शिजवून घेते आहे मी. तो झाल्याच्या नंतर हळद टाकून घेतली मी त्याच्यामध्ये. हळद टाकली, जरासा गरम मसाला टाकून परत तो जरा परतवून घेतला मी. आणि थोडा परतवून झाल्यावर थोडासा पाण्याचा हपकाही आपण मारू शकतो, कारण टोमॅटो जरा मऊसूद झाला पाहिजे म्हणून. पाण्याचा हपका मारल्यावर जरा टोमॅटो आणि बाकीचे मसालेही त्या टोमॅटोमध्ये अब्झॉर्ब होतात, चांगले लागतात सुद्धा. त्याच्यामुळे जरा पाण्याचा हपका मारून घेतला आहे मी. आणि आता हे जरा मऊसूद झाल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये ही वालाच्या शेंगाची भाजी होती ती मी त्याच्यामध्ये घालून घेते आहे. आपण भिजवून ठेवली असलेली भाजी असल्यामुळे तिला शिजायलाही वेळ लागत नाही, त्याच्यामुळे ती व्यवस्थित होते. त्या दाणे पण त्याचे मऊ झालेले असतात, त्याच्यामुळे ते पण छान लागते. आणि ही मी भाजी याच्यामध्ये घालून घेते आहे आता. आणि पूर्णपणे परतवून व्यवस्थित ती मी म्हणजे व्यवस्थित परतवून घेतली आहे. त्याच्यामुळे कसं सगळे मसाले त्या भाजीमध्ये लागले जातात किंवा झिरले जातात छान, पण त्याला टेस्ट खूपच छान येते ह्या भाजीला मग, कारण वाल्याच्या शेंगाची भाजी खूपच सुंदर लागते. गावाला आमच्या कोकण साईडला तर खूपच फेमस आहे ही भाजी. परत थोडासा पाण्याचा हपका मारून मी घेतला आहे याच्यावरच आणि मग त्या भाजीला आपण सहसा वाफेवरच शिजवायला ठेवतो, कारण वाफेवर शिजलेली भाजी असल्यामुळे त्याच्यात पाण्याचा अंश राहत नाही आणि ती वाफेवर शिजल्यामुळे आणखीन मसाले मुरले जातात आणि खूप सुंदर आणि टेस्टी होती ही भाजी. ताटलीवरती ठेवून मी त्याच्यावर जरा पाणी घालून घेते आहे, त्याच्यामुळे ते पाणी आतमध्ये जाऊन व्यवस्थित ती भाजी शिजली जाते. आता आपण बघूया भाजी थोड्या वेळाने शिजली आहे की नाही ते मी बघून घेते आहे. तर आपण बघाल वाफ छान येते, वाफेवर ती भाजी शिजली जाते आणि त्याच्यामुळेच जो ओलसरपणा असतो आणि भाजी नरम पडते त्यामुळे ती छान वाटते. भाजी मला वाटतं जरा शिजल्यासारखी वाटली आहे मला, असं जाणवलं, मी तुम्हाला दाखवतेच आहे ही भाजी. आणि हे झाल्याच्या नंतर मग त्याच्यामध्ये आपण थोडंसं ओलं खोबरं जे मी किसून घेतलं होतं मगाशी आणि कोथिंबीर, तर ती पण टाकून घेते आहे. कोथिंबीर आणि ओलं खोबरं टाकल्यावर खूपच छान टेस्ट येते. कोकणी लोकांची फेवरेट आहे ओलं खोबरं, त्याच्यामुळे नारळ हा आमच्याकडे असतोच असतो. भाजी खूप छान लागते, टेस्टी लागते. ओल्या खोबऱ्याच्या शेंगदाण्याचं कूटही काही जण घालतात त्याच्यामध्ये, पण नॉर्मली मला शेंगदाण्याचं कूट काही काही टिपिकल भाज्यामध्ये आवडतो म्हणून मी ह्याच्यात नाही घातला आहे तो. पण खोबरं हे खूपच छान लागतं, खोबऱ्यामुळे खूप सुंदर टेस्ट त्या भाजीला. कोथिंबीर पण टाकली आहे मी त्याच्यामध्ये. आणि आता लास्ट म्हणजे आपल्याला मीठ, मिठाशिवाय चवच नाही, त्याच्यामुळे मीठ पण मी टाकून घेते. माझ्याकडे थोडंसं प्रमाण जास्त असल्यामुळे थोडंसं जरा जास्तच टाकते मीठ. आणि आता मी परत एकदा झाकण मारून त्याच्यावर पाणी ठेवलं आहे, थोडा वेळ ते शिजवून देते. आणखीन थोडा वेळ मीठ वगैरे ऑब्झर्व झालं की छानच टेस्ट लागते. आपण बघाल ही भाजी खूपच सुंदर होते, टेस्टिंगला खरंच खूप छान लागते आणि साध्या भाकरी बरोबर किंवा भाजी बरोबर खूप सुंदर लागते ही भाकरी भाजी. त्याच्यामुळे तुम्ही एकदा खरंच ह्या पद्धतीने ट्राय करा आणि खूप सुंदर टेस्टला होईल. त्याच्यामुळे तुम्ही खरंच खरंच ही ट्राय करा आमच्या पद्धतीप्रमाणे. तर ही भाजी तुम्हाला आता कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.